तुमच्या घराण्यावर कधी बोललोच नाही मी तुमच्यावरती बोललोय आणि मी वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही आजी बात पडत नाही तू काय काय म्हणतो ना मला सगळं कळत आहे तुमच्यावरती तुम्ही नेतेगिरी करता तुम्ही मराठ्यांचे खून करता म्हणून तुमच्यावर बोललेलो आहे हे लक्षात ठेवा मी तुमच्या वैयक्तिक मॅटरमध्ये कधीच पडलो नाही तुमच्या वैयक्तिक सुद्धा मॅटर आले आपण डायरेक्ट सांगितलं आपण वैयक्तिक मॅटर मध्ये पडत नाही माझ्या दम त्यांना समोरासमोर खेटायचा बाईच्या आडून वार नाही करत जी पर चार पास दियू सांग तो, मी कधी तुमच्यावरती पर तुम्हाला चार पाच दिवसाच सांगतो त्याचीच बायको आली होती मला साथ द्या मला मी याच्यात पडत नसतो तुमचं तुम्ही तुमचं बघून घ्या बाईच्या आडून वार करणारी अवलाद आपली नाही हा तेच बायकोच आहे ते ना मग त्या करोना मुंडे कोण आहेत त्या चारच दिवस झाली इथे येऊन गेलेले त्यांनी सांगितलं मला साथ द्या माझ लागणती मला हे बोलायचं नव्हतं त्यांच्या कुटुंबावर कधीच बोललो नाही आम्ही त्यांनी चूक केली म्हणून तुमच्यावर बोललो तुमच्या कुटुंबावर कधीच बोललेलो नाहीत पण तू जर कसे आरोप माझ्यावर लावित असला ना तू काय कोणता दादा भादा लागून गेला नाही तू लागू नको ला आता चार दिवसापूर्वी त्याची बायको येऊन गेली त्यांनी सांगितलं लागणते आहे माझ्याजवळ जाहीर सांगतोय मीडिया समोर सरळ सांगितलं बाई बाईच्या आडून गेलं पुन्हा आपण गोळ्या मारित नसतो आपल्यात खेटायची हिंमत आहे समोर समोर खेटल पण असं खोटं नाही केलं तुमचा कौटुंबिक वाद आहे तुमचा वैयक्तिक विषय तुम्ही तुमचं आपलं वैयक्तिक तुम्ही तुमचं बघा कोणाच्याही मॅटर मध्ये आपण पडत नाहीत कोणाचे चाळीस लपडे असून पन्नास असो वैयक्तिक याच्यात आपण कधीही पडत नाही हे संस्कार आहेत आमच्यावरती तो यासारखे नाहीत असे दिलं काढून दिलं त्यांना विचारून घे फोन लावून बोलत असला तिला तर काढून दिलं का नाही माझ्या घर दुसरा असता तर म्हणला असता काढा उकरून याचा आता द्यायला तयार होती ना ते जोडतोय गाभाळी म्हणती आणि सगळं काय ती तीस का ती पस्तीस वर्षाच वाईटापासून चांगल्यापर्यंत सगळं आहे म्हणलं जावा तुम्ही इथून आम्ही बाई अडून वार नाही करत तुम्ही तुमचा लढा तुम्ही तुमचा न्याय घ्या नका घेऊ नसता माझ्या घर दुसरा असताना कोणी संधी सोडली नसती ध्यानात ठेव हे सुद्धा माया नादी लागू नको पाटील मुंबईला जे आंदोलन झालं ते मराठा समाज